Congress नेते सतेज पाटील यांनी विधान परिषदेमध्ये गोपीचंद पडळकर यांच्या वक्तव्याचा जोरदार निषेध केलाय. फडणवीस यांनी खरंच पडळकरांना तंबी दिली आहे का, यावर त्यांनी शंका उपस्थित केली आहे. या प्रकरणामुळे महाराष्ट्रातील भाजप Congress वाद पुन्हा चांगलाच तापला आहे. सरकारचं आर्थिक budget हे कोलमडलं आहे. आधीच अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमुळं बेजार झालेले आहेत. शेतकऱ्यांच्या खिशामधून पैसे काढण्याचं काम सुरू आहे. हे सरकार दिवाळखोरीत जात असल्याचे संकेत आहेत. सरकारची प्रायोरिटी ही शेतकरी नव्हे तर बिल्डर लॉबी आहे. शेतकऱ्यांच्या वरती दरोडा टाकण्याचा हा प्रयत्न सुरू असल्याचा आरोप विधान परिषदेचे Congress चे गटनेते आमदार सतेज पाटील यांनी केलाय. पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी ऊस उत्पादक शेतकऱ्यांकडून पंधरा रुपये घेण्याच्या प्रश्नावर ते बोलत होते. सरकारनं चुकीचं प्रोजेक्ट थांबवून शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे. सरकारला वोट चोरीमुळे आत्मविश्वास हा वाढलाय. काहीही झालं तरी आम्ही निवडणूक जिंकताच हा फाजील आत्मविश्वास त्यांना आहे. दिल्ली असो वा महाराष्ट्र सरकारने मदत जी आहे निवडणुकीच्या आधी होईल. निवडणूक लागली की मदतीची घोषणा करतील, तोपर्यंत शेतकऱ्यांचे अश्रू आटून जातील. आता तुमच्या लोकप्रिय घोषणा थांबवा आणि मदत जाहीर करा, असा हल्लाबोल सतेज पाटील यांनी केलाय. आमदार पडळकर यांच्या वक्तव्यावरून बोलताना मुळात मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी पडळकर यांना तंबी दिली की नाही हे यावर शंका आहे. कारण ज्या पद्धतीनं पडळकर त्यांचं वक्तव्य करत आहेत त्यावरून त्यांना तंबी दिलेलीच नाही असंच काहीतरी दिसते. पडळकर यांचा जितका निषेध करावा तितका थोडासा असल्याचाही घणघणात सतेज पाटील यांनी केलाय. पडळकर जे बोलले त्या वक्तव्यावरून उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी बोललं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज, माजी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या विचारांचा महाराष्ट्र राहिला आहे का, याचा विचार त्यांनी केला पाहिजे, असे खडे बोल सतेज पाटील यांनी सुनावलेत. जर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी तंबी दिली असेल तर त्यांनी आजच्या आज पडळकर यांना पक्षामधून काढावं. पक्षाची आचारसंहिता भंग झाली असेल तर त्यांच्यावरती कारवाई करावी, अशी मागणीही आमदार सतेज पाटील यांनी केली आहे.